मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री Prajkta mali. तिचा जन्म पंढरपूरचा, पण तिचं बालपण आणि शिक्षण हे पुण्यात झालं. प्राजक्ताने एम ए केलं आहे. स्टार प्रवाहावरच्या सुवासिनीपासून अभिनयाची तिने सुरुवात केली. त्यानंतर झी मराठीवरील julun Yeti reshimgathi या मालिकेतून ती घराघरात प्रसिद्ध झाली. तसेच kho kho, humpi या चित्रपटात सुद्धा ती झळकली. सध्या ती हास्य जत्रा हा शो होस्ट करत आहे. प्राजक्ताचा स्वतःचा कविता संग्रह आहे. prajktprabha असं त्याचं नाव आहे. आयुष्यातील अनुभवावर तिने कविता केलेल्या आहेत. तिला व्यायामाची विशेष आवड आहे. ती अष्टांग योगा करते. प्राजक्ताचं कर्जतमध्ये स्वतःचं फॉर्म हाऊस आहे. याचसाठी केला होता अट्टहास असं कॅप्शन देत तिने याबद्दल माहिती दिली होती. तिच्या फार्म हाऊसचं नाव आहे prajaktkunj. गुंतवणूक म्हणून नाही तर आत्मिक समाधान व निसर्गाच्या कुशीत राहता यावे यासाठी खरेदी केलं असं तिचं म्हणणं आहे. फार्म हाऊसचे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, खानदानातील सर्वात मोठं कर्ज. यावरून या आलिशान फार्म हाऊसची किंमत कोटींच्या घरात आहे हे लक्षात येते. विशेष म्हणजे आपण त्या फार्म हाऊसमध्ये जाऊन सुट्ट्यांचा आनंद घेऊ शकतो. ग्रीन मोंटाना नावाने तिने हा सुंदर विला रजिस्टर केला. ऑनलाईन बुकिंग करून आपण तिथे राहू शकतो, पण पाळीव प्राण्यांना आपण तिथे आपल्यासोबत नेऊ शकत नाही. पाळीव प्राण्यांना तिथे बंदी आहे. तिच्या फार्म हाऊसचं एका दिवसाचं भाडं आहे. जर सोमवार ते शुक्रवार या दरम्यान आपण गेलो तर वीस हजार रुपये एका दिवसाचं भाडं आकारण्यात येते. शनिवार आणि रविवार या दिवशी जर आपण गेलो तर तीस हजार रुपये एका दिवसाचं भाडं आहे. यात जेवणाचा खर्च आपल्याला वेगळा करावा लागतो. जेवण आपण तिथे बनवू शकत नाही, फक्त गरम करू शकतो किंवा बाहेरून मागवू शकतो. असं आहे प्राजक्ताच्या स्वप्नातील आणि आता तर खऱ्या आयुष्यातील prajaktkunj. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.